नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त मजेत. जेवण वगैरे झालं का तुमचं? इथं बघा नैतिकचं तब्येत खराब आहे. हे बघा सगळं त्याचे होट आस्कर पिलू. हे बघा, हे बघा, अक्का त्याच्या तोंडात आहे ना लाल लाल झाले सगळं. हिथं तर सगळं हिथं पण वर नाही का टाळायला, हिथं जिबीला. पिलू जीभ दाखव पिलू, टंग बाहेर काढ, टंग बाहेर काढ, बाहेर काढ नीट. हे बघा इथं बाहेर काढ, हे बघा, हे बघा इथं दिसलं का? परत नाही का इथं इथं ह्या साईडला, ह्या साईडला इतकं त्याला लाल लाल झालेले डेंजर. आणि त्याला ताप पण आली आणि तो काहीच नाही, फक्त पिझ्झा मागतो, पिझ्झा दे, पिझ्झा दे. तर त्यासाठी पिझ्झा आणलाय. म्हणलं कमी पैशाचा आण, तर पिझ्झा कितका महाग आणलाय नवऱ्याने एक. का तर मी म्हणलं पिझ्झा तर पहिली गोष्ट म्हणलं आणूच नको, त्याची तब्येत खराब आहे. म्हणलं त्याचं आहे ना दुखतंय, तर त्याला पिझ्झा नको आणू. का तर दुखण्यामध्ये त्याला काय माहिती पिझ्झा काय आण काय नाही. तर आपलं नॉर्मल काहीतरी आण त्याला, नाही का थो चांगलं, म्हणजे त्याच्यात नाही का दुखते तर त्याला च- चांगलं वाटणार, शरीरासाठी पण चांगलं असं काहीतरी आण, ओ आर एस आण किंवा नाही का ज्यूस वगैरे काय असं आण चांगलं. तर नाही म्हणला आणि पिझ्झाच आणला. आणि तो पण साडेतीनशे रुपयाचा इतका महाग पिझ्झा आणलाय, काय कळत पण नाही. हां,
अगं येडे, आता त्याची इच्छा झाली तर आणावंच लागेल ना.
इच्छाचं नाही सुदेश, इच्छाचं इच्छा आहे बरोबर. आता मी पण आई आहे ना, मला पण कळतंय ना
मग ते किती दिवसापासून म्हणत आहे मला पप्पा पिझ्झा पाहिजे, म्हणून मी आणला ना.
ते आहे बरोबर की त्याची इच्छा आहे, मी पण आई आहे. असं नाही की नाही त्याची इच्छा मी मारून नाही का, म्हणजे मारून टाकन की त्याला इच्छा आहे खायची तरी पण मी नाही म्हणणार नाही, असं नाही. मी त्याला पाचशे हजार रुपयाचं खायला आणते मी, त्याचा काही प्रश्न येत नाही. आणि आईसाठी काही इतकं हे नसते की पे इतकं महागाचं आणलं का हे ते, त्याचं काही नाही. पण कसं मी म्हणते की त्याची तब्येत खराब आहे आणि बाहेरचं असं काय पण आणून दिलं खायला तर अजून त्याची तब्येत खराब होणार, हेच म्हणते. म्हणून म्हणलं त्याला ज्यूस वगैरे आण, नाही तर सफरचंद आण, त्याला आवडतं सफरचंद. म्हणजे जास्त खात नाही, कधी खातो कधी नाही खात, त्याच्या मनावर आहे. एखादा वा टाईम वाटलं तर खातो, नाही तर मग नको म्हणतो. तर म्हणलं आणून बघ, दिलं ख त्यासमोर खाल्लं तर खाल्लं, नाही तर नाही. परत दूध आण म्हणलं, दूध पण त्याला गरम करून देऊ, त्याला ताप वगैरे खूप, तर तो काही खातच पण नाही. आहे ना पिल्लू, दुखतंय ना तुझं? ताप आले का बघ बरं. तो झोपीतनं उठले आत्ताच, ते बघा मागं तसंच आतरून वगैरे. म्हणलं त्याला झोपून द्या नाही का आरामशीर. मग तो मला नाही उठला, म्हणलं चल जाऊ दे. सुदेश उठले की म्हणलं पिझ्झा. रात्री तो दोन वाजता तीन वाजता साडेतीनला झोपला रात्री, पण इतकं तंग केलं ना, खूप तंग केलं रात्री पण. साडेतीन वाजता साडेतीन वाजेपर्यंत पिझ्झा पाहिजे, पिझ्झा पाहिजे, पप्पा पिझ्झा आण, मम्मी पिझ्झा पाहिजे. नाही का खोटं खोटं असं पिझ्झा खाय. मी म्हणलं नाही का असंच त्या संग खेळत होते, पिझ्झा पिझ्झा येते म्हणलं घुलं नाही का घुलवूस तर थोडंसं नाही का विसरूस तर, पण कशाचं काय तो काय विसरणार काय आहे ना.
तसं करत करत त्याला साडेतीन वाजता झोपवलं. साडेतीन वाजता तो झोपला आणि आत्ता सक सकाळी उठला तो दहा वाजता उठला. रात्री खूप उशीर झोपला तर दहा वाजता उठला आणि परत बारा एक वाजता झोपला. तर आत्ता उठला साडेतीन वाजता बघा. साडेतीन वाजता झोपला तर म्हणलं हे उठला तर मग उठल्या उठल्या म्हणायला लागला पप्पा पिझ्झा पप्पा पिझ्झा आणला का मम्मी पिझ्झा पिझ्झा रडायला लागला. मग म्हणलं जाऊन दे सुदेश, नाही का त्याला पिझ्झा नको आणू पण दुसरं आण. पण नाही सुदेश नाही ऐकलं, पिझ्झा जाऊन आणला. म्हणलं त्याची इच्छा आहे. आता मला पण कळतं पण काय करायचं, आता दुखतंय म्हणून. चांगली तब्येत असली ना तर एखाद्या वेळेस खाल्लं तर काय नाही वाटत, पण दुखण्यामध्ये असं बाहेरचं मला आहे ना त्या अजिबात दिवशी वाटत नाही. का तर दुखतंय त्याचं. आणि थांब मी डोळे पुसते, त्या डोळ्यातनं पण पाणी येते, त्याला ताप आली नाहीत की त्याला ताप आली नाहीत की तर त्या ते डोळ्यातनं सगळं पाणी पाणी सगळं सगळं डोळे पण लाल. आणि मेन गोष्ट म्हणजे त्याला आहे ना आतून आहे ना इतकं सगळं तोंड लाल लाल. आता दवाखान्यात जायचं आहे, कालच जायचं होतं. मी त्या डॉक्टरला फोन केला होता तर ते म्हणले म्हणजे चांगले डॉक्टर आहेत ना असं घरातल्यासारखे, तर ते म्हणले की आज सुट्टीवर त्यांचं कोणाचं तरी काहीतरी म्हणजे क ते पण दुखते त्यांचं पण, तर ते तिकडं बघायला चाललेले. तर ते म्हणले आज दवाखाना बंद राहील, तर उद्या पण नक्की हा म्हणजे आज पण काल केलं तर म्हणले काल तर बंदच आहे आणि आज पण नक्की माहीत नाही म्हणले, येताना फोन कर का तर ते खूप लांब आहे. तर मग इतक्या लांब जायचं यायचं म्हणलं तर आता बघू सहा साडेसहा वाजता फोन करते मी, विचारते की आज उघडं आहे का नाही. उघडं नसेल तर मग आता दवाखान्यात हे फोनवरूनच त्यांना म्हणन की तोंडात असं असं नाही का म्हणजे झाले लाल वगैरे, तर हे द्या नाही का मलम वगैरे काय द्या. बघू लहान लेकराचं दुखलं ना तर खूप म्हणजे खूप इतकं हे होतं ना, टेन्शनच येतं मला. मला मी असं मी रात्री म्हणले त्याचं दुखणं वेळेचं मला दुखणं आलं असं मला तोंडात वगैरे तसं लाल आलं असं ताप आली असती तरी सहन केला असतं. लहान नाही त्याला काही सांगता पण येत नाही. तो रात्री त्याला भूक लागली तो डाळ भात मी फिक्का केलता ते पण हां डाळ भात एकदम फिक्का केलता त्यांनी.
काढू काय?
एक घास डाळ भात खाते थोडंसंच खातोय हा ते पण, एक घास थोडासा खाल्ला की पाणी, एक घास खाल्ला की पाणी, एक घास खाल्ला की पाणी, इतकं त्याला त्रास होत होता. त्या त्रास बघून मला इतका त्रास होत होता. मी म्हणलं मला झालं असं तर बरं होतं, मी गोळी वगैरे खाऊन शांत तरी बसले असते. पण आता काय पिझ्झा आहे पिझ्झा हे आहा पुसायचा हे तुला तोंड पुसायला हात पुसायचा नाही.
चटणी चटणी नको टाकू हा त्याला.
खा बाबा मन भरून खा पिझ्झा. त्याला माहीत नाही मेन गोष्ट पिझ्झा काय आहे.
वाव,
पण आता काय करायचं.
फोटो काढ.
अय्यो हे बघ हे बघ पिझ्झा.
हा,
हा
फोटो काढ ना.
कशाचा आहे? चिकनचा आहे का?
चिकन जाय.
चिकनचा पिझ्झा आहे. पिलू खा पिझ्झा खा मम्मा. हा हा कसं आहे रे.
चल धर. असं चिकन आहे हे, चिकन आहे.
त्याला चार त्याला चार Chicken pizza.
असं पकड पकड पकड.
हां खा बाबा खा.
असं पकड ना, दोन्ही हात धर, अशा दोन्ही हातात.
नाही, त्याला नाही पकडता येणार.
हा, असं पकड पकड.
थांब पिलू. हां, असं पकड.
हा, तिथं पकड. हा, थांब हा, थांब डुगू, एकच मिनटं थांब. खा तू, खा खा तू खा.
त्याला चुकीचं दिलं.
नाही ते चिकन चिकनच करत आहे की.
खा मम्मा. छान आहे. गरम आहे, गरम आहे.
हम्म.
पळालं का काय त्याला? त्याला दुखत असन ते आग.
नाही.
त्याने कसं केलं एकदम.
चायची तर हे काय झालं काय माहिती याला.
धर पकड. छान छान. असं थांब, मी काढते तुला. हां, या बघ. फोन देऊ? हां बरं.
थांबा डुगू, एक फोटो काढू दे फक्त एकच.
या पिझ्झा खायला. चिकन पिझ्झा आणलाय. या तुम्ही पण पिझ्झा खायला.
पाणी देऊ.
बघितलं, या घास खायला की पाणी लगेच, पाणी लगेच पाणी. आता कसं तरी खाते.